जे जे आपणासी ठावे ते ते इतरासी सांगावे, शहाणे करुनी सोडावे सकळ जन च्या ऐवजी आपण जागरूक करुनी सोडावे सकळ जन असं म्हणतोय. आपले जगच्या ह्या चॅनलवरती तुम्हा सर्वांना प्रणाम. श्रोते हो, काल निवडणूक आयोग किंवा निवडणूक कमिशनर ज्याला आपण म्हणतो ते राजीव कुमार यांचं भाषण तुम्ही सर्वांनी ऐकलं असेल. अतिशय फरडा असा तो वक्ता असावा. इंग्रजी आणि मराठीवरती प्रभुत्व आणि अतिशय ओघवत्या भाषेमध्ये, अतिशय सोप्या शब्दांमध्ये त्यांनी या निवडणुकीचं महत्त्व अधोरेखित केलं. इतकंच नव्हे तर वेगवेगळ्या दृष्टिकोनातून ते ठसवलं आणि वारंवार आवाहन केलं की प्रसारमाध्यमं असतील किंवा जागरूक नागरिक असतील किंवा मतदार असतील, त्या सगळ्यांचं हे कर्तव्य आहे की अधिकाधिक लोकांना मतदानाला प्रवृत्त करावं, मोठ्या संख्येनं मतदारांनी यामध्ये भाग घ्यावा आणि एक आनंदाचा, उत्सवाचा असा एक माहोल मतदानाविषयी तयार करून ह्या उत्तम निवडणुका उत्तम प्रकारानं उत्तम सरकार देणाऱ्या पार पाडाव्यात असं त्यांनी वारंवार आवाहन केलं. अनेक वैशिष्ट्य सांगितली, त्याच्यानंतर त्यांनी काय तयारी केलेली आहे तेही सांगितलं आणि ज्या काही शंका उपस्थित झाल्या त्याचंही अतिशय स्पष्ट शब्दात पण योग्य आणि सभ्य अशा रीतीनं त्यांनी हे पण केलं, निरूपण पण केलं त्याच्यावरती. त्याच्यामधला एक मुद्दा मला वारंवार जो निर्माण होणार आहे तो मुद्दामून पुन्हा सांगावा असा वाटतो, तो असा की त्या EVM machine जे आहेत, मतदानाची यंत्र, त्याच्यावरती वारंवार संशय घेतला जातो आणि त्याच्यामध्ये एक गोष्ट त्यांनी अशी खोचक सांगितली की जे लोक या EVM मशीनबद्दल तक्रार करतात, निकाल लागल्यानंतर जर निकाल तो त्यांच्या बाजूनं लागला तर मात्र ती तक्रार पुढं काही घेऊन जात नाहीत, मग ती तक्रार तिथल्या तिथंच मिटते. म्हणजे त्याच्यावरून ह्या तक्रारीत दम नाही हे त्यांनी सूचक पद्धतीनं अतिशय छान मांडलं. म्हणजे आधी ते तक्रार करत असतात, ज्या वेळेला त्यांना वाटत असतं की आपण काही निवडून येत नाही, त्यामुळे EVMवर त्यांनी ते खापर फोडायला सुरुवातच केलेली असती. पण त्यांनी असं मांडलं की रिझल्ट उलटे लागले आणि ते जर निवडून आले तर मग EVMबद्दलची त्यांची तक्रार आपोआपच ती नाहीशी होती आणि मग त्यांची काही तक्रारच उरत नाही. म्हणजे EVMबद्दल तक्रारी आत्तापर्यंत 40 वेळा कोर्टात गेल्या आणि ते 40ही वेळी कोर्टानं त्या फेटाळून लावल्या आणि तरीसुद्धा ही टुरटूर कोणीतरी करतं EVM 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 करून. आणि मग अलीकडं दोन प्रसंग आले की नाही, हायकोर्टानं एकदा 10,000 रुपये दंड केला तक्रार करणाऱ्याला आणि नंतर सर्वोच्च न्यायालयानं 1 लाख रुपयापर्यंत दंड ठोठावला, असेही त्यांनी प्रसंग सांगितले. आता हे केल्याशिवाय गत्यंतर नाही. पुन्हा एकदा त्या वार्ताहरानं, त्या प्रेसवाल्यांना कोणीतरी विचारलंच की EVMबद्दल तक्रारी आल्या तर तुम्ही काय करणार? आता कशाच्या तक्रारी, किती दिवस तेच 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 करत राहणार आहेत? ज्या वेळेला बॅलेट पेपर होते, ज्या वेळेला मतपत्रिका कागदी होत्या, त्यावेळेला काही कसल्या तक्रारी होत होत्या? त्या मतपेट्या पळवण्यापासून आणि बोगस शिक्के मारण्यापासून. आता तर त्यांचं म्हणणं आहे की काही लोकांनी सूचना केली की कुठल्या बूथवर कुणाला मतदान जास्त पडलं हे सुद्धा जाहीर होऊ नये. ते म्हणाले की बाबा आम्ही ही 14-15 मशीन्स असतील तर ती एका जागी जोडून एकत्र त्याचा निकाल आम्ही जाहीर करू, पण प्रत्येक बूथवरती जर तो निकाल जाहीर केला तर त्यातून विनाकारण वादावादीचे प्रसंग उद्भवतात आणि म्हणून ती आपल्याकडं इतकी खुली अशी निवडणूक पार पडू शकत नाही. त्याच्यावरून खुन्नस, मारामाऱ्या सुरू होतात आणि म्हणून ते करणं योग्य नाही. थोडक्यात म्हणजे असं की यांनी सगळे मुद्दे पार खोडून काढून या निवडणुका 1.5-2 महिना आता जे वातावरण तयार होणार आहे आणि निष्पक्ष आणि स्वच्छ अहिंसक अशा स्वरूपामध्ये खुल्या वातावरणामध्ये उत्साहानं पार पाडाव्यात. नवीन जे निवड याला मतदानाला येणारी पोरं आहेत 18 वर्ष ओलांडलेली, एक तर वैशिष्ट्य असं आहे की 1 एप्रिलला ज्यांना 18 वर्ष पूर्ण होणार आहेत ते पोरंसुद्धा मतदान करू शकणार आहेत. म्हणजे त्यांच्या आयुष्याचा पुढचा जो 5-50 वर्षांचा काळ आहे त्यावेळेला हे कसं सरकार असावं आणि कशी दिशा मिळावी हे ही मुलं आजच ठरवू शकतील. त्यासाठी त्यांनी मतदानाला आलं पाहिजे. त्यांचा एक आणखीन एक उल्लेख मुद्दामून करण्यासारखा आहे, तो म्हणजे अतिशय दुर्गम अशा ठिकाणी एक मतदान केंद्र तर असं काहीतरी आहे म्हणे की तिथं मतदान यंत्रणा जी आहे, सरकारी यंत्रणा, म्हणजे ते पोलिंग अधिकारी, सिक्युरिटी, ते वाहतूकदार, ते शिक्का मारणारे वगैरे वगैरे कर्मचारी यांची संख्या मतदारांच्या तुलनेमध्ये जास्तच आहे. म्हणजे जरी 10-20 मतदार, 50 मतदार असले तरीसुद्धा तिथंपर्यंत पोचून मत घ्यायचं इतका चंग या लोकांनी आता बांधलेला आहे. तेव्हा आपल्या मतदारांचं हे कर्तव्य आहे की अतिशय शांतपणानं, स्वच्छपणानं देशहिताचा, समाजहिताचा आणि पूर्ण आपल्या भविष्याचा विचार करून आपण मतदान केलं पाहिजे. कोण काय म्हणतो, त्या अर्वाच्यपणा करणाऱ्यांना काय शिक्षा वगैरे ते सगळं गौण आहे, ते सोडून देऊ, आपल्या तो मार्ग नव्हे. पण आपण मात्र जास्तीत जास्त प्रयत्न करून सगळ्यांना मतदानाला बाहेर काढून आपल्या परिचितांना, सगळ्या वर्गाला, काही मोलमजुरी करणारे असतील, शेतकरी असतील, आपल्या घरातले लोक असतील, म्हातारे कोतारे असतील, सगळ्यांना मतदानाला बाहेर काढून आपण जास्तीत जास्त मतदान हे घडवून आणावं. आता याच्यामध्ये काही चिरचिर सुरू होणार, आम्ही मतदानावर बहिष्कार घालणार, आम्हाला ते अमुकच मिळालं नाही, ते जरांगे पाटलांचं सुरूच आहे. आता ते खरं म्हणजे वातावरण सगळं मागं पडलं, काय त्यांचं बोलविता धनी बोलविता धनी चार चार वेळा म्हणून झालं, तो बोलविता धनीच सध्या काळजीत आहे का काय कुणास ठाऊक आहे, पण त्यांचं त्यांनाच ते निस्तरता निस्तरता पुरेवाट झाली असेल, ते इकडं जा तिकडं जा चालू आहे त्यांचं. कदाचित बोलविता धनी त्यांचा दुसरा कोणीतरी असेल, कदाचित ते स्वतः असतील, कोण का असेनात, पण तूर्त आता 1.5-2 महिने तरी त्यांना विश्रांती घ्यायला हरकत नाही, कारण कुठलंही सरकार असलं तरी ह्यावर काही निर्णय जून 15-20 पर्यंत घेऊच शकत नाही. आणि त्यामुळं सध्या फक्त निवडणूक एवढंच, लोकसभा एवढंच आपल्यासमोर उद्दिष्ट आहे. त्यातही पुन्हा जरांगे पाटलांनी एक जाहीर केलंच आहे की जो कोणी निवडून येईल त्याला आम्ही गुलाल उधळू देणार नाही. अरे तुम्हीच उमेदवार उभं करणार आहे ना, मग त्यालाच तो निवडून येणार नाही हे तुम्ही गृहीतच धरलंय की काय? खरं म्हणजे त्यांना ही संधी आहे. त्यांच्या बाजूला जर इतकं मतदान आहे आणि त्यांच्या मागं एवढा भव्य पाठिंबा आहे, एक मराठा लाख मराठा वगैरे जर आहे, तर त्यांचे उमेदवार निदान त्या 5-6 जिल्ह्यामध्ये सहजावारी निवडून यायला हरकत नाहीत आणि त्यांचा एक आवाज लोकसभेपर्यंत पोचू शकेल. आणि म्हणून त्यांनी आवर्जून किमान एक एक उमेदवार, म्हणजे एकेका मतदारसंघामध्ये ते 500 उमेदवार, 100 उमेदवार, 1000 उमेदवार हे अव्यवहार्य आहे, त्यांचा खोडसाळपणा त्यातून दिसून येईल. त्याच्याऐवजी त्यांनी एक एकच उमेदवार उभा करावा आणि जाता जाता एक चाचणी करायला काय हरकत आहे, आपल्या मागं किती लोक आहेत ह्याचा हा पुरावा आहे. आणि त्यामुळं जर त्यांचा खासदार निवडून आला तर लोकसभेमध्ये त्यांचा आवाज उमटू शकेल. आणि म्हणून हा एक संधीचा प्रकार आहे. ही संधी घेऊन त्यांनी खरं म्हणजे आपापला उमेदवार एकेका मतदारसंघामध्ये एक एक उभा करायला हरकत नाही आणि त्याला हा एकमेव कार्यक्रम द्यायला हरकत नाही की मी निवडून आलो तर मराठा आरक्षणासाठी धडपडून प्रयत्न करेन आणि घटनेमध्ये योग्य ते बदल घडवण्यासाठी वगैरे वगैरे त्यांचे काय जे बेत असतील ते सगळे खुले करावेत आणि समाजाचं मत आजमावावं ही अनायासे संधी आहे. पण त्याच्याऐवजी त्यांनी निवडून आलेल्या खासदाराला गुलाल उधळू देणार नाही, त्याला गावात फिरकू देणार नाही, असलंच जर आंदोलन करायचं असेल तर काल जे ते राजीव कुमार म्हणाले निवडणूक आयोग की लोकशाहीची विटंबना होऊ देऊ नका आणि पवित्र पद्धतीनं पवित्र मनानं हे काम करा, त्याला धक्का लागेल. म्हणून या सगळ्याच आंदोलकांना एक नम्र विनंती आहे की ह्या सगळ्यातून चांगली लोकशाही आपल्याकडं रुजवण्यासाठी आपलं सर्वांचं कर्तव्य आहे. म्हणून जरी विरोधी पक्ष कोणतरी काहीतरी म्हणत असले ही शेवटचीच निवडणूक, आता अध्यक्षीय पद्धतीकडे चाललो, एकाच माणसाच्या मतानं चाललंय, हे जर तुम्हाला नको असेल तर मतदानाला बाहेर पडा आणि जास्तीत जास्त विरोधात मतदान करा, त्याच्या बाजूनं मतदान करा. आपल्याला मत विचारलं की आपण म्हणायचं काय करायचं आम्हाला, ते काय का करेनात, आणि नंतर मग मात्र म्हणायचं हे असे ते तसे, ते अध्यक्षीयच आहे, ते एकाच चाललंय, तो हेकेखोरच आहे, ते अमुकच आहे, नंतर उगाच टुरटुरत बसायचं.
त्याच्याऐवजी तुम्हाला मत विचारले, बाहेर पडा आणि हे पवित्र कर्तव्य पार पाडा. मग ते jarange patil असोत, तुम्ही आम्ही असोत किंवा आणि कोणी आंदोलक असोत, ते शेतकरी संघटक असोत, ते पंजाब असो, सगळ्यांनाही आता या महिन्याभरात उत्तम विचार करून आपल्या हिताचं, देशाच्या हिताचं, समाजाच्या हिताचं असं मत तुमचं पवित्र आहे ते द्यायला हरकत नाही. या सगळ्या परिस्थितीचा गेल्या 2, 4, 5, 6, 8, 10 महिन्याचा विचार करून या देशाच्या पुढच्या काळासाठी योग्य उमेदवार निवडून देणं हे आपलं कर्तव्य आहे. ही सगळी आंदोलनं लक्षात घेऊन तुम्ही सगळ्यांनी बाहेर पडलं पाहिजे. अवश्य यासाठी महिना 2 महिने तयारी करावी, आपापसात चर्चा कराव्यात, याच्यावरती घडवून आणावीत बोलणी, चर्चा वगैरे, आणि अवश्य मतदानाला बाहेर पडावं. माझं असं मत आहे, तुमचंही बहुतेक तसंच असेल आणि तुम्ही अवश्य माझ्या ह्या म्हणण्याला प्रतिसाद द्याल, याला लाईक कराल, सबस्क्राईबही कराल आणि सर्वतोपरी सहकार्य कराल अशी माझी 100% खात्री आहे. धन्यवाद.